नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, विचारात खूप मोठी शक्ती असते बांधवांनो, विचारात खूप मोठी शक्ती असते. जेव्हा तुम्ही नकारात्मक विचार कराल तेव्हा तुमच्या जीवनात व कार्यात सुद्धा उलटे सुलटे होऊ शकते. आणि जर तुम्ही सकारात्मक विचार केले तर मात्र तुमचं कार्य आणि तुमचं जीवन सुद्धा सकारात्मक होऊ शकते. जर तुम्ही नकारात्मक विचार केले तुमच्या जीवनात तर तुमच्या जीवनात सर्व नकारात्मक होते आणि उलटं सुलटं होऊ शकतं. आणि जर तुम्ही सकारात्मक विचार जर केले तर सकारात्मक होऊ शकतं आणि सर्व काही व्यवस्थित चालू शकतं. उदाहरणार्थ, एका गावातील दोन माणसांनी त्यांची मुलं स्पर्धा परीक्षा देण्यासाठी शहरात ठिकाणी ठेवले होते. दोघंही स्पर्धा परीक्षा तयारीसाठी ठेवले होते. दोघंही स्पर्धा परीक्षा देऊ लागले, सर्व काही करू लागले. तर त्या ठिकाणी ते पुस्तकं वगैरे सर्व काही बघून नकारात्मक विचार करावा, एवढ्या पुस्तकाचा अभ्यास कधी होईल, काय होईल, कसा होईल, तो म्हणजे नकारात्मकच विचार करत लागला. आणि दुसरा मात्र ते पुस्तक पाहून, हे पाहून व दुसऱ्याचं मोटिवेशन प्रेरणा घेऊन दुसऱ्या कोणी करून सर्व काही शिकू लागला आणि प्रयत्नसुद्धा करू लागला. प्रयत्न करू लागला, तो जीवनात यशस्वी झाला. आणि जो नकारात्मक विचार केला त्याच्या जीवनात तो अपयशी झाला. नकारात्मक विचारामुळं व हा मग जे सकारात्मक विचार करून तो लागला त्याचं आयुष्य भविष्य उज्ज्वल झालं. आणि नकारात्मक विचार करू लागला त्याचं आयुष्य भविष्य खराब होऊन त्याच्या जीवनात सुद्धा सत्यानाश झाला आणि पुढं तो व्यसनाधीन झाला ते टेन्शन पायी. कारण का तर आम्ही दोघं सोबत होतो, परंतु हा पुढे गेला आणि मी मागत राहिलो, कारण माझ्या एका चुकीमुळे माझं एवढं आयुष्य आणि भविष्य खराब झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की कोणतेही कार्य करण्याच्या अगोदर सकारात्मक विचार व जोमाने प्रयत्न करा. सकारात्मक विचार करा आणि जोमाने प्रयत्न करा, तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात यशस्वी होऊ शकता. जर तुम्ही हे नाही केलं तर तुम्ही तुमच्या जीवनात व कार्यात अपयश येण्याची दाट शक्यता असते. म्हणून एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा, त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करणं म्हणजे एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.